पाकव्याप्त काश्मीरमध्ये जनता पाकिस्तानी सरकारच्या अत्याचाराविरोधात एकवटली आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचा रोष उफाळून आल्यानंतर पीओकेमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. शुक्रवारी या ठिकाणी मोठ्या संख्येने काश्मीरी पाकिस्तानी अत्याचाराविरोधात रस्त्यावर उतरले. लोकांच्या विरोधाला नियंत्रणात ठेवण्यासाठी सुरक्षा यंत्रणांनी ताकदीचा वापर केला. पाकिस्तानी सुरक्षा जवानांनी आंदोलनकर्त्यांवर गोळीबार केल्याचेही समोर आले आहे. पाकिस्तान सरकारने केलेल्या करवाढीविरोधात लोकांनी 11 मे रोजी आंदोलनाची हाक दिली होती. त्यासाठी नियोजन करण्यात येत होते. तत्पूर्वी पाकिस्तान सरकारने अतिरिक्त सुरक्षा दल बोलावून लोकांना ताब्यात घेणे सुरू केले. त्यामुळे लोकांमध्ये रोष वाढला. कुठलाही अटक वॉरंटशिवाय पाकिस्तानात मिरपूर जिल्ह्यातील 70 लोकांना अटक केली. त्यानंतर संतापलेल्या जमावाने सुरक्षा दलावर दगडफेक सुरू केली. काही ठिकाणी सुरक्षा जवान आणि आंदोलक यांच्यात झटापट झाली. एनआयए रिपोर्टनुसार या भागात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. पाकिस्तानात आंदोलकांचा आवाज दडपण्यासाठी हिंसेचा आधार घेतला जात आहे. प्रशासनाने अतिरिक्त कुमक मागवली आहे, ज्यात पाकिस्तानी रेंजर्स आणि फ्रंटियर कोअरच्या जवानांचा समावेश आहे. पाकिस्तानात अनेक ठिकाणी सुरक्षा यंत्रणेविरोधात लोक रस्त्यावर उतरले आहेत. या ठिकाणी 1 किलो दळण 800 पाकिस्तानी रुपये झाले आहे. महागाईने लोक त्रस्त आहेत. त्यात करवाढीमुळे अनेक मालांच्या किमती वाढल्या, त्यामुळे लोकांचा राग वाढला. पीओके मधील सर्वात मोठा पक्ष युनायटेड काश्मीर पीपल्स नॅशनल पार्टीने अटक केलेल्या लोकांवरून प्रश्नचिन्ह उभे केले आहे. पोलीस आणि लष्कर मिळून लोकांवर लाठीचार्ज करते. या घटनांची दखल संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेने घ्यावी अशी मागणी केली जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.